नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण या एकाच व्हिडिओत संपूर्ण सर्वोच्च न्यायालय पाहणार आहोत आणि त्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या कलमा कशा लक्षात ठेवायची याची भन्नाट ट्रिक या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. बघा, आता भाग 5 मध्ये कलम 124 पासून ते 147 पर्यंत सर्वोच्च न्यायालयाची काय आहे तरतूद आहे. बघा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली होती? 26 जानेवारी 1950. आता बघा कलम 124, बघा 124(1) सुप्रीम कोर्टची रचना दिलेली आहे. बघा म्हणजे न्यायाधीशांची संख्या ही संसद ठरवते. बघा सर्वोच्च न्यायालयाची न्यायाधीश किती असतात? सध्या 34 न्यायाधीश आहेत. ही संख्या कोण ठरवते? तर संसद ठरवते, ना की राष्ट्रपती. राष्ट्रपती कोणाचे ठरवतात? तर राष्ट्रपती उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची संख्या ठरवतात. हे इथे लक्षात घ्या, दोन्हीमध्ये कन्फ्यूज होऊ नका. बघा आता 124 काय आहे? सर्वोच्च न्यायालयाची रचना. बघा रचनाबद्दल सांगितलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयाची रचना ही 124 नुसार असेल असं सांगितले. आता हे 124 कलम कसं लक्षात ठेवायचं? बघा सर्वोच्च न्यायालयाची जी बिल्डिंग आहे, बघा बिल्डिंग तिची रचना आहे ना ती लाल दगडांनी केलेली आहे. बघा तुम्ही पाहिलं असेल सर्वोच्च न्यायालयाची बिल्डिंग कशी दिसते, अशी लाल दिसते. तर लाल दगडांनी रचना केलेली आहे असं लक्षात ठेवा. बघा हे बघा एल म्हणजे हे LD म्हणजे लाल दगड असं लक्षात ठेवा, ही ट्रिक आहे. आता LD लाल दगडच का घेतलं मी? कारण L हा ABCD नुसार 12 नंबरला येतो इंग्रजी अल्फाबेटनुसार आणि D हा 4 नंबरला येतो. म्हणजे 12 आणि त्यावर असे 4 किती झाले? 124. अशा प्रकारे तुम्ही हे 124 कलम लक्षात ठेवा. 124 कलम काय? सर्वोच्च न्यायालयाची रचना, आणि ती रचना कशाने केली? लाल दगडाने केली असं लक्षात ठेवा. त्यानंतर 124(2 मध्ये न्यायाधीशांची नेमणूक ही राष्ट्रपतीकडून होते. त्यानंतर न्यायाधीशांची इथे पात्रता दिलेली आहे. खालील दोन पात्रता न्यायाधीशांकडे पाहिजे. बघा एकतर ते भारतीय असावे, बघा भारतीय, आणि दोन बघा भारतीय असणे कंपल्सरी आहे. त्यानंतर खाली तीन पात्रता आहेत. बघा त्या तीनपैकी एक पाहिजे. एकतर 10 वर्षे वकिली केलेली पाहिजे न्यायालयामध्ये, हायकोर्ट किमान हायकोर्टमध्ये 10 वर्षे वकिली केलेली पाहिजे, किंवा हायकोर्टमध्ये 5 वर्षे न्यायाधीश पाहिजे, किंवा राष्ट्रपतींच्या मते ते कायदेपंडित पाहिजे. बघा म्हणजे भारतीय नागरिक असणे कंपल्सरी ही अट तर आहेच, आणि हे खाली ह्या तीन अट आहेत. बघा एकतर 10 वर्षे वकील किंवा 5 वर्षे न्यायाधीश किंवा राष्ट्रपतीच्या मते कायदेपंडित, या तीनपैकी एक, या तीनपैकी कुठलीही एक, म्हणजे अशा दोन पात्रता हव्या. त्यानंतर त्यांचा पदावधी घटनेत नाही, मात्र 65 वर्षे ते पदावर राहू शकतात.
आता खाली दूर करण्याची पद्धत दिलेली आहे बघा. बघा एकदम व्यवस्थित मी याची मांडणी केलेली आहे, जे की तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. बघा 124 4 बघा डी डी हे बघा या 4ला डी म्हणू, कारण ABCDनुसार डी 4 नंबर, तसं डी फॉर दूर करणे असं बघा. महाभियोग पद्धत चालवली जाते. ही महाभियोग आपण USAकडून घेतलेली आहे. बघा याची प्रोसेस काय आहे. अगोदर लोकसभेमध्ये 100 जणांच्या सिग्नेचर घेतले जातात, 100 जणांचा पाठिंबा पाहिजे. त्यानंतर राज्यसभेत 50 जणांचा पाठिंबा पाहिजे. त्यानंतर लोकसभा सभापती आणि राज्यसभा सभापतीकडे ते पाठिंब्याचे पत्र देतील. असे पाठिंब्या असलेले सिग्नेचर 100 जणांचे सिग्नेचर असलेले लोकसभा सभापती आणिकडे आणि राज्यसभा यांच्याकडे 50 जणांचे सिग्नेचर असलेले ते देतील. त्यानंतर मग लोकसभा सभापती आणि राज्यसभा सभापती काय करतील, एक हे 3 सदस्यीय कमिटी बसवतील. बघा ही अशा प्रकारचे 3 सदस्यीय कमिटी बसवतील. त्यामध्ये एक सरन्यायाधीश असेल किंवा सुप्रीम कोर्टचे इतर न्यायाधीश, त्यानंतर हायकोर्टचा एखादा मुख्य न्यायाधीश आणि एक कायदेपंडित असतील. या समितीने जर दोषी ठरवले तर दोन्ही सभागृहात 203 मताने ठराव पारित होईल. बघा मग लोकसभेत आणि राज्यसभेत दोन्ही ठिकाणी 203 मताने ठराव पारित झाला तर मग राष्ट्रपती त्यांना पदावरून दूर करतात. ओके, तर अशा प्रकारचे ते त्यांना पदावरून दूर करण्याची पद्धत आहे. त्यानंतर 125 काय बघा, सुप्रीम कोर्ट न्यायाधीशांचे पगार आणि भत्ते. बघा याची ट्रिक काय, त्यांचे पगार कितीही असो मात्र आपण 1.25 लाख त्यांचा पगार आहे असं लक्षात ठेवू. असं म्हणजे एक ट्रिक करू की न्यायाधीशांचे पगार, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे पगार हे 1.25 लाख असतात. आता 1.25च का म्हणलं मी, कारण बघा हे 1, हे 2 आणि हे 5 हे असे 125 कलम तयार होते. बघा अशाच भन्नाट ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांच्या पेड PDFसाठी तुम्ही 84 84 21 90 83 84 या नंबरवर संपर्क करू शकता, ज्यामध्ये मी कलम 1 पासून ते कलम 368पर्यंत सर्व कलमा अशाच ट्रिकनुसार कशा लक्षात ठेवायचे आणि पॉलिटीची मांडणी अशी कलमानुसार केलेली आहे आणि त्या सर्व कलमा कशा लक्षात ठेवण्याची त्याची भन्नाट ट्रिक बनवलेली. आता कलम 126 बघा. बघा 126 काय, हंगामी सरन्यायाधीश बाय राष्ट्रपती. बघा आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा. ट्रिक काय बघा, झेड म्हणजे झेंडा, झेंडा फडकवत असताना सरन्यायाधीशांचा पाय वाकडा पडून पाय फ्रॅक्चर झाला म्हणून त्यांनी काही दिवस सुट्टी घेतली. मग त्या जागी हंगामी सरन्यायाधीश राष्ट्रपतीने नियुक्ती केला. बघा आता मी झेड झेंडा हे असंच का घेतलं, कारण ABCDनुसार झेड हा 26 नंबरला येतो, मग कलम 126 असं लक्षात ठेवा.
बघा, अशा ट्रिकसाठी आपले MPSC Tricks हे टेलिग्राम चॅनलसुद्धा याच नावाने MPSC Tricks, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. आता बघा, हंगामी सरन्यायाधीश पाहिलं, आता यामध्ये आपण हंगामी न्यायाधीश. आता बघा, कलम 127 काय, हंगामी न्यायाधीश काय आहे, हंगामी न्यायाधीश बाय सरन्यायाधीशांकडून त्यांची नियुक्ती केली जाते. बघा, त्याची ट्रिक कशी आहे बघा. हंगामी न्यायाधीश म्हणून गुजरात हायकोर्टच्या सावित्राला सुप्रीम कोर्टमध्ये घेतले, मात्र यासाठी संबंधित हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश आणि त्यांच्या पतीचा म्हणजेच राष्ट्रपतीचा विचार घ्यावा लागतो. आता गुजरातमधूनच का म्हणलं मी गुजरातचाच, कारण 127 जे कलम आहे हे 127 यामध्ये शेवटी 7 येतं आणि जीची सुरुवात म्हणजे जी ABCDनुसार जी हा 7 नंबरला येतो, G7 G7 असं लक्षात ठेवा. आणि सावित्राच का म्हणलं मी, कारण 7 7 is equal to Savitra असं 6 6ने सुरुवात आहे दोन्ही शब्दांची. त्यानंतर कलम 128 काय आहे बघा. कलम 128 आहे निवृत्त न्यायाधीशांना हंगामी न्यायाधीश म्हणून घेणे, हे सरन्यायाधीशच घेतात. बघा, आता निवृत्त न्यायाधीश म्हणजे होम न्यायाधीश म्हणू आपण, कारण ते निवृत्त घरी बसलेले असतात ना, मग होम न्यायाधीश, कारण होम न्यायाधीश म्हणजे होमचा जो एच आहे तो शेवटी म्हणजे ABCनुसार 8 नंबरला येतो, म्हणून मी असं होम न्यायाधीश असं म्हटलं. त्यानंतर पुढे 129 आहे अभिलेख न्यायालय. त्यानंतर 130 महत्त्वाचं आहे कलम बघा, 129 महत्त्वाचं नाही, 130 महत्त्वाचं आहे. सुप्रीम कोर्टचे कार्यस्थान बघा, सुप्रीम कोर्टाचे कार्यस्थान अगोदर कुठे होते, कोलकात्याला होते. ही ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा. सुप्रीम कोर्टाचे कार्यस्थान अगोदर कुठे होते, कोलकाता. बघा, कोलकाता अशी COने सुरू करा तुम्ही, कोलकाता CO, कोलकाताची स्पेलिंग अशी लिहा CO, Kolkata. बघा, कारण का C हा ABCDनुसार 3 नंबरला येतो आणि हा जो O आहे हा 0 सारखा दिसतो, म्हणजे कलम असं आपलं 30 तयार होते, म्हणजे 30 म्हणजेच 130 असं लक्षात ठेवा. बघा, कार्यस्थान हलवण्याचे, सुप्रीम कोर्टाचे कार्यस्थान इतर ठिकाणी हलवण्याचा अधिकार सरन्यायाधीशांना दिलेला आहे राष्ट्रपतीच्या सल्ल्याने. ओके. त्यानंतर सुप्रीम कोर्टाची कार्यपद्धती दिलेली बघा. 5 न्यायाधीशाचं खंडपीठकडे असं जर एखादा घटनात्मक खटला किंवा 143नुसार राष्ट्रपतीला सल्ला द्यायचा असेल तर त्यासाठी 5 न्यायाधीशाचं खंडपीठ असतं आणि 3 न्यायाधीशाचं खंडपीठ कसं असतं, इतर खटल्यांसाठी घटनात्मक खटले सोडून इतर साधारण खटल्यासाठी 3 न्यायाधीशांचे खंडपीठ असते, हे इथे लक्षात ठेवा. तर आता डायरेक्ट आपण 137वर आलो, कारण मधले कलम महत्त्वाचे नाहीत, तरी तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही ते पुस्तकातून वाचून घ्या. बघा, आता 137 काय आहे, न्यायिक पुनर्वलोकन. बघा, हे कलम एवढं महत्त्वाचं आहे, यावर खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे. खालील कोणत्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाला न्यायिक पुनर्वलोकनाचा अधिकार आहे असं बऱ्याच वेळेस विचारलेलं आहे.
किंवा न्यायिक पुनर्वलोकन म्हणजे काय असं बऱ्याच वेळेस विचारलेलं आहे. तर बघा आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा, ट्रिक काय बघा, MG म्हणजे ही जी संकल्पना आहे न्यायिक पुनर्वलोकनाची ही अमेरिकन MGची असं म्हणू आपण. कोणाची आहे? अमेरिकन MGची. आता अमेरिकन MGच का म्हणलं मी, कारण ही जी न्यायिक पुनर्वलोकन संकल्पना आहे ही आपण अमेरिका देशाकडून घेतलेली आहे. कोणाकडून? अमेरिका. त्याच्यामुळे ही जी न्यायिक पुनर्वलोकन संकल्पना आहे ही आपण अमेरिकन MGकडून घेतली असं लक्षात ठेवा. आता अमेरिकन MGच का म्हणलं मी, कारण M हा इंग्रजी अल्फाबेटनुसार 13 नंबरला येतो आणि G हा इंग्रजी अल्फाबेटनुसार 7 नंबरला येतो. म्हणजे 13 आणि त्यावर 7 किती झाले? 137. मग 137 कलम काय? न्यायिक पुनर्वलोकन, आणि ते आपण अमेरिकेकडून घेतले असं लक्षात ठेवा. आता न्यायिक पुनर्वलोकन म्हणजे काय? समजा एखादा कायदा केला सरकारनं आणि तो जर योग्य नसेल कायदा, तर तो कायदा रद्द करण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला असतो, त्याला म्हणतात न्यायिक पुनर्वलोकन. म्हणजे सर्वोच्च न्यायालय ते कायदा म्हणजे व्यवस्थित तपासते आणि तो जर व्यवस्थित नसेल तर सरकारला सांगते की हा कायदा तर रद्द करा किंवा यामध्ये दुरुस्ती करा, त्याला म्हणतात न्यायिक पुनर्वलोकन. त्यानंतर कलम 138 काय आहे? सुप्रीम कोर्टच्या अधिकार क्षेत्रात संसद वाढ करू शकते मात्र घट नाही. आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा, 138 म्हणजे शेवटी 8 आहे, तर असं म्हणू की संसद सुप्रीम कोर्टाचे हात लांबवू शकते मात्र कमी नाही करू शकत. हात लांबवू शकते म्हणजे हातचा जो एच आहे, एच हा ABC नुसार 8 नंबरला येतो असं लक्षात ठेवा. त्यानंतर 139 आहे, ओनली मूलभूत हक्कांबद्दल प्राधिलेख काढण्याचा सुप्रीम कोर्टचा अधिकार. त्यानंतर 140 आहे सुप्रीम कोर्टचे सहायभूत अधिकार. त्यानंतर हे खालचे सर्व कलम तुम्ही आधी हे काही महत्त्वाचे नाही समोरचे बघा. 137 नंतर फक्त 143 कलम महत्त्वाचं आहे, बाकीचे महत्त्वाचे नाहीत. कारण 143 काय, राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठी बघा राष्ट्रपतींना सुप्रीम कोर्ट या कलमानुसार सल्ला देते. राष्ट्रपतींना कुठल्या एखाद्या न्यायिक मुद्द्यावर किंवा इतर कुठल्याही मुद्द्यावर जर सल्ला घ्यायचा असेल सुप्रीम कोर्टाचा तर या कलमनुसार ते सल्ला घेतात 143 नुसार. तर अशा प्रकारे तुम्ही ते लक्षात ठेवू शकता. तर बस एवढेच यामध्ये होतं. सर्व कलम तुम्हाला पाठ झाले असतील. तसेच अशाच प्रकारे सर्व कलमांच्या भन्नाट ट्रिक्ससाठी पेड PDF हवे असेल तर 8421908384 संपर्क करू शकता. तसेच याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.